नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे बावीस सहा दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील प्रथम दर्शनी आपण पाहणी केली असता धना मेथी शापूची आवक फार मोठ्या प्रमाणात नारायणगाव मार्केटमध्ये आलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. अशा नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. मामा या पुढे. मेथी
किती?
मेथी
चला, तेवीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे, सत्तावीस एकावन्न, सत्तावीस एकावन्न, सत्तावीस एकावन्न, ऐंशी, अठ्ठावीसशे, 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 एरंडे.
अठ्ठावीसशे एक रुपये.
चला चला. अकरा, एकावन्न, तेराशे अकरा, एकावन्न, चौदाशे, पंधराशे, पंधरा एकावन्न,
गावठी कोथिंबीर.
सोळाशे.
सोळाशे, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार पंचवीस, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकवीस एकवीस, बावीसशे एक, बावीसशे एक,
गावठी कोथिंबीर.
हा, घाबरू नको, तब्येतीला घाबरू नको.
तेवीस अकरा, तेवीस अकरा, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, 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 काय
चोवीसशे चोवीस रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
दोन हजार एक, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, बावीस बावीस, बावीस तेवीसशे, तेवीस तेवीस, तेवीस एकावन्न, तेवीस ऐंशी, नव्वद, तेवीस नव्वद, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस, चोवीस एकावन्न, चोवीस चोवीस
चोवीसशे. गावठी कोथिंबीर.
थोडे राहिले रे.
पंचावन्न, चोवीस पंचावन्न, साठ, चोवीस साठ, चोवीस साठ, चोवीस साठ, चोवीस साठ,
चोवीसशे साठ रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
दोनशे, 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 पाचशे, सहाशे, सातशे, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एकावन्न, बाराशे एक, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बाबू जाधव.
शापू. बाराशे ऐंशी रुपये बीट झाली शापू.
चला चला चला.
चला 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 दोनशे तीनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे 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 अकरा सहाशे एकावन्न सातशे एकावन्न आठशे आठशे एकावन्न आठशे ऐंशी नऊशे नऊशे एक हजार एक एक हजार एक एक हजार एक इकडं एक हजार एक एक हजार अकरा एक हजार पंचवीस एक हजार एकावन्न एक हजार ऐंशी एक हजार अकराशे एक अकरा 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 एकावन्न अकरा साठ अकरा ऐंशी बाराशे बाराशे पंचवीस बाराशे एकावन्न बाराशे ऐंशी बाराशे ऐंशी बाराशे ऐंशी पटरे
गावठी कोथिंबीर गावठी कोथिंबीर बाराशे ऐंशी रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
सातशे सत्याहत्तर आठशे अकरा एकावन्न आठशे ऐंशी आठशे ऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी रमेश तिगडे.
तिकडे तिकडे खाल्ल्या कोपऱ्या.
सातशे एक सातशे एक सातशे अकरा एकावन्न आठ
आठशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न टाक.
आठशे साठ आठशे साठ आठशे साठ आठशे साठ आठशे साठ संतोष शेठ.
अशोका कोथिंबीर आठशे साठ रुपये बीट झाले. अशोका कोथिंबीर. गावठी कोथिंबीर.
चला किती? बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न तेरा साठ तेरा साठ तेरा साठ तेरा साठ तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा नव्वद तेरा नव्वद चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदा अकरा चौदा अकरा चौदा अकरा चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा तीस चौदा एकावन्न चौदा एकावन्न संतोष शेठ. बाराशे एक बाराशे एक बारा एकावन्न तेराशे एक तेरा पंचवीस तेरा एकावन्न तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक संतोष शेठ चला आतमध्ये.
गावठी कोथिंबीर चौदाशे एक रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. माल पाहू शकता आपण.
बारा ऐंशी तेराशे एक पंचवीस तेरा एकावन्न तेरा साठ तेरा ऐंशी चौदाशे एक चौदा चौदा चौदा
लावा मला एक.
पंधराशे.
पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधरा अकरा पंधरा अकरा पंधरा अकरा एरंडे पंधरा अकरा पंधरा अकरा पंधरा अकरा पंचवीस पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस चाळीस पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न संतोष शेठ चला इकडं.
पंधराशे अकरा रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. गावठी गावठी कोथिंबीर पंधराशे एकावन्न रुपये बीट झाली.
पाचशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे पंचवीस पाचशे एकावन्न पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद किरण पिंगळे.
अशोका कोथिंबीर पाचशे नव्वद रुपये बिडी झाली.
दोनशे. चला गावठी तीनशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पंचवीस, पाचशे पंचवीस कोणी, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस पटरे.
गावठी कोथिंबीर आहे.
चला चला चारशे एक, चारशे एक, एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, एकावन्न, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस कोकणी.
सहा गावठी कोथिंबीर,
एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक कचेरिया.
गावठी कोथिंबीर एक हजार एक रुपये बिडी झाली.
चला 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 चला, नाही होत त्यांचं, नाही होत. चला नाही होत. चला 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 दोनशे एक अकरा, दोनशे एकावन्न, दोनशे ऐंशी, तीनशे एक, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, एकावन्न, ऐंशी, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न सागर कोकणे, नितीन कोकणे करा.
अशोका कोथिंबीर,
चला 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 तीनशे एक, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे अकरा, एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, पंचवीस, पाचशे एकावन्न, ऐंशी, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, साठ, सातशे साठ, सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक किरण पिंगळे.
अशोका कोथिंबीर,
ए बाबा, अरे चार लोकांना विचार, वार कोणता होता?
चला चला
शापू,
वार येते आठशे रुपये.
चला चला चला
आता का परत किरण बिगडा मला मी नाही भरणार. काय करायचं?
चला चला चला
वार टाकलाय आठ रुपये विचार.
शापू,
अरे हजार हा इकडे स्पीकर बंद करायला हजार
चला एक हजार एक, एकावन्न, अकराशे एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न किरण पिंगळे.
शापू,
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, किती ना?
पुन्हा शापू.
एक हजार अकरा, एक हजार अकरा एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ योगेश शेवाळे. खाली भाज्या राहिले, चला खाली खाली भाज्या आहे अजून, चला.